नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
मार्च महिन्याचं जे काही प्रतीक्षित असलेला हप्ता जो काही होता तर तो अखेर लाडक्या बहिणींच्या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेला आहे. 90 ते 99% त्या ठिकाणी वितरित झालेला आहे. काही लाभार्थी ज्या काही आहेत तर त्या बाकी राहिलेल्या आहेत. आपण पाहिलं होतं की 8 मार्च महिला दिनाचं निमित्ताचं औचित्य साधून, एक संधी साधून किंवा एक महिला दिनाचं दिनविशेष साधून पहिला हप्ता म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता वितरित करायला सुरुवात देखील करण्यात आलेली होती. फेब्रुवारी महिन्याचे जे काही 1500चं वितरण केल्यानंतर उर्वरित 1500 रुपये खात्यामध्ये न आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नाराजी आणि एक संभ्रमाचं वातावरण आपल्या महिला भगिनींमध्ये निर्माण झालेलं होतं. आणि याच पार्श्वभूमीवरती आता मार्च महिन्याच्या 1500 रुपयाचं वितरण देखील शासनाच्या माध्यमातून करायला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे आणि जवळपास ते पूर्ण देखील होत आलेलं आहे. एकंदरीत फेब्रुवारीचे 1500 रुपये आणि मार्चचे 1500 रुपये असे पात्र असलेल्या या लाडक्या बहिणींच्या योजनेच्या पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एकूण 3000 रुपये क्रेडिट करण्यात आलेले आहेत. तर मार्च आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्याच्या हप्त्याचं वितरण आता या महिला लाभार्थ्यांना करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या ज्या काही महिला लाभार्थी पात्र असतील, ज्यांना नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजना आणि PM किसानचे पैसे जर येत असतील तर याच्यामध्ये समायोजन करून अर्थात वजाबाकी करून 500 रुपये आणि ज्यांना ऑलरेडी जास्तीचे पैसे आलेले आहेत तर जोपर्यंत त्या पैशांचं समायोजन होत नाही, ते पैशांचं कटकुट होत नाही, वजा होत नाही, तोपर्यंत जे काही आहे तर या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी हप्ते येणार नाहीत. परंतु ज्या वेळेस याचं समायोजन होऊन जाईल, कटकुट होऊन जाईल, त्यावेळेस जे काही उर्वरित 500 रुपये या ठिकाणी असणार आहे तर ते लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींना हे 3000 रुपयाचं वितरण जे काही आहे तर ते कालपर्यंत म्हणजे पूर्ण व्हायला हवं होतं, बट ते आज संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी पूर्ण होऊन जाईल. आशा करूयात की आजच्या दिवसातच हे सर्व वितरण पूर्ण होईल आणि उद्यापर्यंत फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचं वितरण पूर्णपणे वितरित झालेलं असेल, कंप्लीट झालेलं असेल. आशा करूयात की तुम्हाला सुद्धा या योजनेचे पैसे मिळाले असतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला पैसे आलेत का लाडक्या बहिणींचे? तर आम्हाला आले असतील तरी कमेंट बॉक्समध्ये कळवा, नसतील आले तरी कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण कमेंट बघून ठरवूयात की नेमकं याच्यासमोर आपल्याला काय करता येऊ शकतं किंवा कशा पद्धतीने आपल्याला कार्यवाही करता येऊ शकते. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.